नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छानशा आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आपल्या दिल्ली सिरीजमध्ये बघणार आहोत दिल्लीचं फेमस मार्केट, ते म्हणजे चांदनी चौक मार्केट. आणि मेट्रो स्टेशनपासून मार्केटपर्यंत जाण्याचा जो रोड आहे तिथेसुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकता. सगळी बेसिक इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. पण आमच्यासोबत खूप मोठा पचका झाला होता, कारण स्टेशनमधून जस्ट बाहेर निघालो आणि इतका जोराचा पाऊस आला की जवळजवळ आमचा अर्धा तास तिथेच गेला. आम्ही विचारसुद्धा केला होता की पुन्हा घरी जायचं, कारण इतका डेंजर पाऊस होता तो. हे जे सगळे जे स्टॉल असतात, म्हणजे मार्केटपर्यंत जाईपर्यंतसुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकता, तर ते सगळे बिचाऱ्यांचे भिजले होते. इतका जोराचा पाऊस पडत होता. तिथे खूप टाईमपास झाला आमचा तिथेच. मग आम्ही थोडंसं कपडे <laughs> वगैरे बघत होतो आणि विचार केला होता की चला आता घरी जाऊया, कारण पाऊस अजिबात थांबायचं नाव घेत नव्हता. पण थोड्या वेळानंतर थोडासा पाऊस थांबला होता. पण पाऊस पडल्यामुळे चांदनी चौकला आपण खास शॉपिंगसाठी येतो आणि तिथे सगळंच बंद केलं होतं त्यांनी, कारण इतका जोराचा पाऊस पडला होता. थोडा वेळ मग असाच आम्ही टाईमपास केला. लाल किल्ल्याच्या तिथे गेलो आणि लाल किल्ला पण बंद होता, कारण खूप जोराचा पाऊस झाला होता. पण लाल किल्ला मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेला आहे, आपल्या दिल्ली सिरीजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर थोडासा पाऊस थांबल्यानंतर हळूहळू शॉप ओपन झाले होते. त्यानंतर बाहेर जे स्टॉल वगैरे असतात ते सुद्धा हळूहळू ओपन झाले होते. आणि चांदनी चौकला यायचं असेल ना तर तुम्हाला वेळात वेळ काढून यावं लागतं. आणि स्पेशली लेहंगासाठी चांदनी चौक खूप जास्त फेमस आहे, म्हणजे ट्रेंडिंग पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि खूप म्हणजे खूप व्हरायटी बघायला मिळतील, जे तुम्ही फक्त सोशल मीडियावरती बघता सगळं तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि एक गैरसमज असतो लोकांचा, तो मी दूर करते, की सगळ्यांना असं वाटतं की इथे सगळ्यात स्वस्त मिळतं, पण असं नाही आहे. ते स्वस्त घेण्यासाठी तुम्हाला बार्गेनिंग करताच आली पाहिजे. कोणत्याही शॉपमध्ये तुम्ही गेलात ना तर तुम्हाला अजिबात ते असं लगेच 10,000चा लेहंगा 2,000मध्ये देतील असं नाही होणार. तुमची बार्गेनिंग स्किल कशी आहे त्याच्यावरती डिपेंड आहे की तुम्ही ती वस्तू कितीला घेता. त्यानंतर तिथे थोडे थोडे शॉप ओपन झाले होते. थोडासा टाईम स्पेंड केला आम्ही तिथे आणि लेहंगा वगैरे तर आम्हाला घ्यायचा नव्हता, पण आम्ही फक्त प्राईज काढल्या होत्या आणि आईस्क्रीम पण खाल्ली, एवढी थंडी होती तरी, कारण एका माणसाने चुकीची ऑर्डर केली होती आणि ते दोघंच होते आणि त्यांना 3 आईस्क्रीम मिळाले होते, तर म्हणून त्यांनी आम्हाला दिली होती. त्यानंतर रेडीमेड ब्लाऊजसुद्धा तुम्हाला मिळतील तिथे. असे बाहेर लोकं खूप उभे असतात आणि ते मग आतमध्ये तुम्हाला शॉपमध्ये घेऊन जातात, पण तुम्हाला बार्गेनिंग <clears throat> करता आलीच पाहिजे, नाहीतर तुम्ही फसले जाल, हे तर मी तुम्हाला सांगतेच, गॅरंटी आहे. त्याच्यामुळे कोणती वस्तू जर त्यांनी 10,000ला सांगितलं ना तर कमीत कमी बाय करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पुन्हा पाऊस आला होता आणि आम्हाला खूप भूक लागली होती आणि तिथे हल्दीराम्स होतं.
मग तिथे आम्ही मसाला डोसा घेतला आणि एक वडापाव घेतला. पण वडापावची टेस्ट आपल्यासारखी बिलकुल तुम्हाला कुठेच मिळणार नाही. अशा खूप साऱ्या पर्स वगैरे तुम्हाला तिथे मिळतील आणि शॉपमध्ये जायची गरज नाही, बाहेरच मिळेल. पण तिथेसुद्धा तुम्ही बार्गेनिंग नक्की करा. आणि लेहंग्यासाठी खूप मोठे मोठे शॉप आहेत तिथे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता, म्हणजे घ्यायलाच पाहिजे असं नाही आहे. आणि फ्रूट्स वगैरे पण खूप सारे मिळतात तिथे, असं काय हे नाही आहे की फक्त कपडेच मिळतात. कपड्यांमध्ये पण खूप सारे व्हरायटीज मिळतात, साडीसुद्धा मिळतात. आणि असे 2-3 शॉप्स आहेत तिथे, खूप सारी गर्दी असते. म्हणजे लग्नाची सगळी जी शॉपिंग आहे ना ती लिटरली लोकं तिथेच करतात. त्यानंतर बेडशीट्स वगैरे तुम्हाला मिळतात. जर तुम्हाला मेकअपचं वगैरे सामान पाहिजे असेल ना तर त्यासाठी तुम्ही सदर बाजारला जाऊ शकता. तिथे तुम्हाला होलसेलमध्ये सगळ्या गोष्टी मिळतील. त्याचासुद्धा ब्लॉग मी आपल्या दिल्ली सिरीजमध्ये अपलोड करणार आहे. आणि चांदनी चौकमध्ये स्पेशली लेहंगे घेण्यासाठी कोणत्या एरियात जायला पाहिजे किंवा साडी घेण्यासाठी कोणत्या एरियात जायला पाहिजे किंवा इथे तुम्ही येऊन कशी शॉपिंग करू शकता ह्याच्यासाठी सुद्धा 2-3 व्हिडिओ मी चांदनी चौकच्या अजून करणार आहे. सो त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा. तिथे तुम्हाला खूप सारे ज्वेलरीसुद्धा मिळेल, ट्रेंडिंग ट्रेंडिंग मिळेल आणि खूप साऱ्या मस्त साड्या मिळतील. त्याच्यामुळे चांदनी चौकला येत आहे तर वेळात वेळ काढून या. आणि खाण्यासाठी जर म्हणजे तुम्हाला असं पाहिजे असेल की चांगलंच खायचं तर हल्दीराम्स हा ऑप्शन आहे. थोडंसं कॉस्टली वाटलं आम्हाला, पण ठीक आहे. जर दिवसभर तुम्ही तिथे टाईम स्पेंड करणार असाल तर काहीतरी खायला तर ऑप्शन पाहिजेच. आणि बाकीचे सुद्धा खूप सारे ऑप्शन्स तिथे अवेलेबल आहेत. जेवढा वेळ तुम्ही फिराल ना तेवढा वेळ तुम्हाला कमी पडेल, इतकं मोठं चांदनी चौकचं जे मार्केट आहे. तिथे इलेक्ट्रॉनिक्स वस्तूसुद्धा मिळतात. त्यानंतर घड्याळ वगैरे जर तुम्हाला रिपेअर करायचे असतील ते सुद्धा तिथे खूप खूप दुकानं आहेत. म्हणजे होलसेलचं खूप मोठं मार्केट आहे. आतमध्ये जेवढं जाल ना तेवढं कमीच आहे. आमचं एक घड्याळ होतं ते तिथे आम्ही रिपेअर करायला दिलं होतं, पण अनफॉर्च्युनेटली ते म्हणाले की 2 दिवसांनी मिळेल आणि आम्हाला ते जाणं पॉसिबल नव्हतं. आणि आम्ही अशीच मज्जा करत होतो. यांना मी व्लॉग शूट करायला सांगितलं होता, पण हे कॉमेडी करत बसले होते. त्याच्यामुळे आम्ही असं मस्त टाईम स्पेंड केला, तिथे खाल्लं आणि फक्त आम्ही प्राईस काढली. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळी डिटेल इन्फॉर्मेशन देईल. म्हणजे जर तुमच्या घरात लग्न असेल किंवा काही असेल तर तुम्ही इथे शॉपिंगला येऊ शकता. आणि स्पेशली इतके मस्त लेहंगे आहेत ना तिथे, पण घेऊन काय फायदा नव्हता कारण आम्हाला म्हणजे काही गरजच नव्हती. त्याच्यामुळे आम्ही फक्त प्राईस काढले. असे फोटोज अलाउड नाही आहे तिथे, अजिबात फोटो किंवा व्हिडिओ काढून देत नाही, पण आम्ही चोरून चोरून व्हिडिओ काढल्या होत्या. आणि तिथे छान रिक्षा आहेत, तुम्हाला रिक्षामध्ये पण तुम्ही फिरू शकता. आणि असं लग्नाचं वगैरे सामान मिळतं, शूज वगैरे मिळतात, चप्पल वगैरे असं खूप, टी शर्ट, त्यानंतर कुर्तीज असं सगळं तिथे मिळतं. पण तुम्हाला बार्गेनिंग करता आली पाहिजे. हा खूप मोठा म्हणजे हे आहे, पॉईंट आहे, कारण बार्गेनिंग नाही केली तर इतक्या लांब आलात तर तुम्हाला फसवलं पण जाईल. तर अशा प्रकारे आम्ही थोडंसं चांदनी चौक फिरून पुन्हा आम्ही आमच्या घरी निघालो होतो. मेट्रोने आम्हाला बरं पडतं, त्याच्यामुळे आम्ही मेट्रोने प्रवास करतो. आणि मग अशा प्रकारे आम्ही आमच्या घरी आलो होतो. मेट्रोनंतर रिक्षा केली, रिक्षाने आम्ही आमच्या घरी पोचलो. तर हा छोटासा छान व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चांदनी चौकचे अजूनसुद्धा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते सुद्धा नक्की बघा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.